नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 9 जानेवारी 2024 प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार मराठवाड्यामध्ये आज दिनांक 9ला म्हणजेच 9 जानेवारीला काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर त्याच अनुषंगाने पुढील 2 दिवस कसे असतील, तर पहिले 2 दिवस हे 9 आणि 10 जानेवारी रोजी आपल्याला ढगाळ वातावरण राहणार आहे आणि काही तुरळक ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि आज 9 जानेवारीला धाराशिव आहे, बीड आहे, परभणी या 3 जिल्ह्यामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आणि त्याच्यानंतर आपण पाहूया की मराठवाड्यामध्ये आपलं जे 2 दिवसामध्ये किमान तापमान आहे त्याच्यामध्ये फारशी काही तफावत जाणवणार नाही, कारण 2 दिवस वातावरण हे आभाळ ढगाळ राहणार आहे, त्याच्यामुळे त्यात किमान तापमानामध्ये जास्त काही तफावत जाणार नाही. नंतर दिनांक 11ला म्हणजे तिसऱ्या दिवशी किमान तापमानात किंचितशी घट होऊन त्यानंतर किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. आता आपल्याला जो विस्तारित अंदाज आहे त्या 2 आठवड्यामध्ये एक पहिला आठवडा जो 12 ते 18 जानेवारी आहे त्यावेळेस हा पाऊस सरासरी एवढा राहील, किमान तापमान सरासरीपेक्षा कमी राहील आणि कमाल तापमान आणि किमान तापमान हे सरासरी ते सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. तर दुसरा आठवडा जो आहे त्याच्यानंतरचा 14 ते 20 जानेवारीमध्ये, तर आपण त्याच्यामध्ये पाहूया की साधारणतः पाऊस सरासरीपेक्षा जास्त आणि कमाल तापमान मध्यम प्रमाणात सरासरीपेक्षा कमी आणि किमान तापमान हे सरासरी एवढं राहण्याची शक्यता आहे. आणि आपण दरवेळेस बघतो की सॅक इस्रो अहमदाबादचं जे उपग्रहाचे छायाचित्र आहे त्याच्या अनुषंगाने बाष्पोत्सर्जनाचा वेग जो आहे तो बघितला आपण तो वाढलेला आहे पिकामध्ये, तर पाण्याची आवश्यकता निश्चितच. आता हे 2 दिवसाचे जे अंदाज आहेत पुढील 2 दिवस तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचे, त्याच्याच अनुषंगाने आपल्याला जे आपले काढणी आता वेचणी झालेला कापूस आहे किंवा तूर काढून ठेवलेली आहे, मळणी करून ठेवली, त्याला सुरक्षित ठिकाणी आपल्याला कुठेतरी ठेवावं लागणार आहे. नंतर आपल्याला याची साठवणूक चांगली सुरक्षित ठिकाणी याच्यासाठी गरज आहे की याच्यात पावसामध्ये भिजू नये, खराब होऊ नये. आता सध्याच्या घडीला जे ज्वारी, खरीप ज्वारी, रब्बी ज्वारी आहे आपली, त्याच्यामध्ये हे मागच्या आठवड्यातलं बघितलं आपण, कोण्या दिवशी ढगाळ वातावरण होतं, कोण्या दिवशी चांगल्या प्रकारे वातावरण होतं, पण हे बहुतांशी बऱ्याच वेळेस ढगाळ वातावरण होतं. तर त्यामुळे आपल्याला खोडमाशी असेल, कोडकिडा असेल, लष्किडा असेल, तर ह्या किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला नोमोरिया रिलाय 40 ग्रॅम प्रति 10 लिटर किंवा थायमिथॉक्झाम 12.6 अधिक लॅमडा सायलिथ्रोन 9.5 2.5 मिली किंवा इमामॅक्टिन बेन्झाईट हे 2-3 आहेत, त्याच्यापैकी आपण कुठलेही वापरून याचा आपण व्यवस्थितपणे पावसाची उघड दिल्यानंतर याचं आपल्याला कोरड्या हवामानात त्याची फवारणी करायची आहे.
नंतर आपण जे लेट सोन आपला मका आहे, उशिरा पेरणी केली, त्याच्यामध्ये पण लष्करी अळीचा प्रादुर्भाव आहे. त्याच्यासाठी आपल्याला इमामेक्टिन बेन्झेट असेल 5% 80 ग्राम किंवा स्पिनोटोरम असेल 11.7 SSC 80 milli प्रति एकर, याच्या कीटकनाशकाची आपल्याला आलटून पालटून पावसाने उघड झाल्यानंतर याची फवारणी करायची आहे. आता फळबागेमध्ये जे केळीमध्ये आपल्याला तण नियंत्रण करायचं, आपण वारंवार सांगतो की ज्याच्याकरून पाण्याचा आपल्याला कमतरता भासणार नाही आणि वाळलेली पाणीसुद्धा याच्या बागेतून काढायची आहे. आणि आपल्याला जी खतमात्रा आहे ती साधारण 50 ग्रॅम प्रति ग्रॅम पोटॅशियम खतमात्रा प्रति झाड द्यायचं आहे. नंतर आंब्यामध्ये सुद्धा आता आपण सध्या फुलधारणा अवस्था आणि जी याच्यामध्ये बागेत परागीकरणची व्यवस्थित होण्यासाठी कुठल्याही प्रकारची आपण कीटकनाशकाची फवारणी येत्या काळात करू नये. आणि आपण पाहतोय द्राक्ष बागामध्ये सध्या डावणी बुरशीचा जो प्रादुर्भाव आहे त्याच्या एक व्यवस्थापनासाठी आपल्याला अमिसोलोब्रॉम 0.375 ग्रॅम प्रति लिटर अधिक मेन्कोझेब 75 WP 2 ग्रॅम प्रति लिटर जे मिक्स करायचे आणि बुरशीनाशकाचे आपल्या पाऊस नसताना याची फवारणी करायची. तर शेतकरी बंधूंनो, ह्या आठवड्यात आणि पुढच्या 5 दिवसाच्या अनुषंगाने आपल्या 10 दिवसामध्ये शेतामध्ये घ्यायची काळजी आणि करायची कामे याबद्दल आपण माहिती दिली. परत भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार.